प्रकटदिनी थळ येथे आमदार गायकवाड यांनी केली आरती. संतश्रेष्ठ श्री गजानन महाराज प्रगटदिनी करण्यात आले महाप्रसादाचे वितरण. motala तालुक्यातील थड येथील संतश्रेष्ठ श्री गजानन महाराज यांच्या जन्मस्थळी आज दिनांक तीन मार्च रोजी आमदार संजय गायकवाड यांच्या हस्ते पूजन करून महाआरती करण्यात आली. तसेच या प्रसंगी उपस्थित भाविक भक्तांना महाप्रसादाचे वाटपही करण्यात आले. यावेळी मुक्त्यारसिंग राजपूत, भोजराज पाटील, बाळाभाऊ नारखेडे, सुभाष राजपूत, गुलाबराव शिराळ, डॉक्टर हुंबड साहेब, सुभाष पवार, राजू पाटील, सुदर्शन पवार, ज्ञानेश्वर वाघ, शुभम राजपूत तथा पंचक्रोशीतील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.